दूषित पाणीपुरवठा, अनधिकृत नळ जोडणी, उद्यानांची दुरवस्था आदी नागरी समस्यांबाबत मनसेतर्फे कल्याण डोंबिवली महापालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनसेने आपल्या मागण्यांचे निवेदन पालिका आयुक्तांना देऊन पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला.
आजचा मोर्चा विविध विषयासाठी आपण काढला होता आणि त्या संदर्भातलं पत्र आपण सात सात दिवसापूर्वी महापालिकेत दिलं. आयुक्त मॅडमला खरं तर महा मंत्रालयात एक बैठक होती, तरी त्या थांबल्या, त्याबद्दल त्यांचे पहिले धन्यवाद, आभार मानतो. आणि जे जे काही विषय आहेत ते आपण सगळे विषय त्यांना दिले. त्यांनी आता लवकरात लवकर सगळे विषय, काही तर म्हणून आता याचं बाजू विचारलं की गार्डन्स, त्याचं टेंडर पण त्यांनी जे कॉल केलं होतं चार महिन्यापूर्वी, अजून वर्क ऑर्डर देत नव्हते, ते वर्क ऑर्डर त्यांनी कालच्या काल सगळ्यांना इश्यू केल्या. बाकी आता जो स्मशानभूमीचा विषय आहे त्या विषयावर आयुक्त मॅडम सांगितलं की जे भगवं आणि पिवळं कार्डधारक आहे त्यांना आपण ते पैसे आकारणारच नाही. जे नंतरचा विषय आहे की बाबा आपण पैसे घेतो आणि नं मैताचे प जाळू लाकडाचे पैसे घेतो आणि नंतर पुन्हा देतो, तर त्या प्र त्या बाबतीत पण ते निर्णय घेणार आहेत. बाकीचे सगळे विषय आपण त्यांना दिलेत आणि लवकरात लवकर ते मार्गी लागतील असं आपण प्र प्रशासनाकडून अपेक्षा बाळगूया. आणि त्यानंतरही जर काही विषय राहिले तर आम्ही मनसेच्या पद्धतीने एक एक विषयाचा पाठपुरावा करून आंदोलन घेणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विविध विषय घेऊन आज आयुक्तांच्या दालनामध्ये बैठक झाली. शहराचे चौदा विषय आहेत. चौदा विषयामध्ये गार्डन आहे, रस्ते आहेत, स्मशानभूमी आहे, अशा प्रत्येक चौदा विषयांवर आयुक्त साहेब आयुक्तांकडं चर्चा झाली. त्यांनी सगळे मुद्दे रीतसर लिहून घेतलेले आहेत आणि या जिलेबीसारख्या सरळ असलेले प्रशासन आणि झोपे गेलेल्या प्रशासनाला कसं जागं करायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा सेनेला चांगलंच ठाऊक आहे. येत्या काही दिवसामध्ये जर ह्या चौदा प्रश्नांचा पार विषय मार्गी लावला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या धाग्यासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही.